नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. एक गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडते आहे आणि ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात मराठा आरक्षणाची लढाई आता अटीतटी आणि निकराच्या स्थितीमध्ये येते. कशाही स्थितीमध्ये सरकारला बाध्य करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करा असं सांगितलं जात आहे. या मराठा आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे आता महाराष्ट्रव्यापी दौरा करतायत आणि ते मोदींना भाजपला पराभूत करूनच धडा शिकवायचा या ध्येयाने आपली वाटचाल करतायत. म्हणजे त्यासाठी मराठा समाज आणि मराठा समाजाच्या सोबत आणखी मुस्लिम समाजाला जोडून हे युद्ध लढता येईल का याची चाचपणी केली जाते. जरांगे जेव्हा Mumbai कडे निघाले होते तेव्हा अनेक मशिदींच्या मधून त्यांचं स्वागत झालं. अनेक मुस्लिमांनी Mumbai मध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर खाणपिण्याची मदत केली आणि यात मुस्लिम मराठा समाजाच्या सोबत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. याचा अर्थ असा होईल की महाराष्ट्रात बहुसंख्य असलेला मराठा समाज आणि मुस्लिम एकत्र आले तर महाराष्ट्रातल्या सत्तेची बाजू बदलवू शकतात आणि म्हणूनच या दृष्टीनं मराठा मुस्लिम एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न झाला. मला यावरती कोणतंही भाष्य करायचं नाहीये, ते यासाठी की अशा स्वरूपाचं एकत्रीकरण होईल की नाही याबाबत भाष्य करून त्याविषयीची खात्री बाळगण्या इतका मी अजून त्या विषयाचा अभ्यास केलेला नाही, नंबर एक. नंबर दोन, अशा स्वरूपाचं एकत्रीकरण होतं का आणि ते झाल्यावर धर्म आणि जात असं काही वेगळं करून काही करता येऊ शकेल का याबाबत मला स्वतःला काही खात्री वाटत नाही, म्हणून त्यावर मी बोलणार नाही. आणि तिसरी गोष्ट, अशा स्वरूपाचं ध्रुवीकरण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये किती वेळेला यशस्वी झालंय हे जरा तपासून बघावं लागेल. जरा देशातल्या एकूण आंदोलनाचा विचार आपण करणार आहोत. याबाबतची एक पोस्ट वेदकुमारांनी फेसबुकवर केली होती. त्यातल्या काही मुद्द्यांना तपासल्यावरती मला बराचसा याचं ज्ञान होऊ लागलं आणि मी विचार करू लागलो खरंच हे यशस्वी होणार आहे का. जरा मी तुम्हाला एक एक गोष्ट नीट समजावून सांगतो. किती उदाहरणं झाली हे तपासलं पाहिजे. राज्यामध्ये कुठल्या कुठल्या राज्यामध्ये हे घडलं हे तपासलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा आपण उदाहरण घेऊया हरियाणा या राज्याचं. हरियाणा या राज्यामध्ये जाटांचं मोठं आंदोलन पेटलेलं होतं. म्हणजे आपल्या देशामध्ये कोणकोणती आरक्षणाची आंदोलनं झाली जरा तपासून बघा. त्याच्या आधी एक जाटाचं झालंय, राजस्थानामध्ये गुर्जरांचं झालंय, तिसरं महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचं चालू आहे, चौथं पाटीदार पटेल समाजाचं गुजरातमध्ये झालंय. अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या राज्यात झाल्यात आणि अशा हिंदूंना जातीमध्ये विभागून त्यात फूट पाडण्याचा आणि राजकारणात आपलं बस्तान बसविण्याचा प्रयत्न झालाय. जरा आपण हरियाणापासून सुरू करूया. हरियाणामध्ये आरक्षणाची मागणी जाटांच्या सुरू झाली.
हरियाणाच्या एकूण लोकसंख्येचा विचार केला तर 2 ते 3% मुसलमानांचा सहभाग आहे आणि 30% जाट आहेत. मग 30% जाटांनी जर ही लढाई पुकारली आणि त्याला मुसलमानांची सोबत झाली, आपण सगळ्यांनी मिळून मागणी केली तर जनमताच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागेल आणि जाटांना आरक्षण द्यावं लागेल असं लोकांना वाटू लागलं. आता हरियाणा राज्याचा विचार केला तर शैक्षणिक संस्था, उद्योग, राजकारण, स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्यांवर जाटांचा एक जात प्रभाव. जाट आणि मुस्लिम एकत्र आले तर सत्तेच्या चाव्याही येतील आणि आपल्याला लाभही पदरात पाडून घेता येतील असा जाटांच्या तत्कालीन नेत्यांचा एकूणच प्रभाव, एकूणच विचारसरणी. मग या विचारसरणीला काँग्रेसने खतपाणी घालायला सुरुवात केली. मुळात लक्षात घ्या, ज्या ज्या वेळी अशा जातीय समीकरणांना घेऊन कोणी लढायला लागतं त्या त्यावेळी काँग्रेस याला हातभार लावायला लागतं, कारण हिंदूंच्या मध्ये जाती जातीत विभागणी झाली तरच काँग्रेसचं फावतं. म्हणजे अगदी दलित हा शब्द काढून अन्याय झाल्याची भावना करून दलितांना इतर हिंदूंच्या विरोधात करणे किंवा हिंदू मुस्लिम अशा स्वरूपाचा मुस्लिमांचा उदो उदो करत हिंदूंच्या मनामध्ये काही भावना निर्माण करणे असं राजकारणामध्ये होत आलेलं आहे आपल्याकडे. मग हिंदूंच्या मध्ये फूट पाडून मुस्लिम आणि जाटांना एकत्रित करण्याचा डाव आखला गेला. परिणाम काय झाला? हरियाणामधून काँग्रेस तर संपलीच संपली, पण अशा एकत्रीकरणाचा प्रयत्न करण्यामध्ये जाटांचं राजकारण संपलं. अनेक जाट नेते राजकारणाच्या पलीकडे निघून गेले. पुन्हा त्यांना यश मिळेल का या स्थितीमध्ये ते उरले नाहीत आणि हरियाणामधलं काँग्रेसचं अस्तित्व संपुष्टात आलं. बघा, ज्यांनी हे विष पेरलं त्यांचं राजकारण संपलं आणि अशा एकत्रीकरणाच्या नादाला लागून जाट या मतांच्या आधारावर राजकारण करू पाहणाऱ्या सगळ्याच जाट नेत्यांचं राजकारण संपलं. आता चीड अजून वाढली आणि वाढलेल्या चिडीनंतर प्रत्येक आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हायचं. मग ते शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, पंजाबमधल्या लोकांचं आंदोलन असेल की आणखी कुठलं आंदोलन असेल, जाट समुदाय त्याच्यामध्ये हिरहिरीनं सहभाग नोंदवू लागला. परिणाम असा झाला की जाट आयसोलेट झाले, राजकारणाच्या प्रवाहाच्या बाहेर गेले आणि प्रवाहाच्या बाहेर गेलेल्या जाटांना आता या नव्या समीकरणाचा उबग येऊ लागला. आता पंजाबच्या सीमेवर पंजाबमधल्या लोकांसोबत उगाचच जाट जात नाहीत हे लक्षात घ्या, आणि जाट गेले असते तर हे आंदोलन अधिक उग्र झालं असतं. पण जाटांना प्रवाहाबाहेर टाकणारी आंदोलनं आणि काँग्रेसला राजकारणाच्याच बाहेर हरियाणाच्या टाकणारं आंदोलन कितपत यशस्वी झालं, यात फायदा कोणाचा झाला आणि जाट मुस्लिम असं एकत्रीकरण करण्याचा डाव यशस्वी झाला का याचा विचार करणाऱ्यांनी करावा. आता पुढचा मुद्दा, गुजरातमध्ये पटेलांचं आंदोलन सुरू होतं आणि या पटेलांच्या आंदोलनाच्या काळात तिथे आणखीन 2-3 समीकरणं जोडायचा प्रयत्न झाला होता. म्हणजे जिग्नेश मेवाणी असेल किंवा अल्पेश असेल किंवा अल्पेश ठाकूर, जिग्नेश मेवाणी आणि हार्दिक पटेल या तिघांनी वेगवेगळ्या समुदायाला एकत्रित करून सरकारच्या विरोधात लढायचं, भाजपच्या विरोधात लढायचं नक्की केलं. अर्थात याला गोध्राचा प्रभाव असल्यामुळं मुस्लिमांचंही सहकार्य घेण्याचं ठरलं. तिथेही मागास, पटेल आणि ओबीसीचा काही वर्ग, ठाकूर यांना एकत्र घेऊन लढण्याचा प्रयत्न झाला. आता यात गडबड काय झाली? ज्या कामासाठी हा लढा उभारला होता ते यशस्वी झालंच नाही. म्हणजे काँग्रेसला सत्तेत येणं सोडा, असलेल्या जागा सुद्धा गमवाव्या लागू लागल्या आणि काँग्रेस बारीक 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 होत गेले गुजरातमध्ये. अहो, गुजरातमध्ये काँग्रेसला लोकसभेची जागा जिंकता आली नाही की विधानसभेमध्ये यश मिळवता आलं नाही. मग या मुस्लिमांसोबत जोडले जाऊन हिंदू धर्मालाच धक्का द्यायचा आणि त्याला भाजपला धक्का द्यायचा हा प्रयत्न अपयशी ठरला आणि गुजरातमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला. मुस्लिमांना सोबत घेऊन राजकारणाचे रंग बदलण्याचा केलेला प्रयत्न काँग्रेसचे रंग उतरवणारा ठरला आणि पुढे दोघे जण जिग्नेश वगळता भारतीय जनता पक्षात दाखल झाले आणि त्यांनी आपल्या राजकारणाला सुधरवलं, आपल्या पद्धतीला सुधरवलं आणि गुजरातमधला हिंदूंचा समुदाय मुख्य प्रवाहात सहभागी होत गेला. जरा उत्तर प्रदेशमध्ये जाऊ. हरियाणा, गुजरात, आता उत्तर प्रदेश बघूया. उत्तर प्रदेशमध्ये अशा स्वरूपामध्ये मुलायम सिंग यादवांनी जातीचं राजकारण करत हिंदूंच्या मध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अगदीच मागास आणि मुस्लिमांना एकत्र करून 41% तिथे ओबीसी आहे, ओबीसी मुस्लिम असं नाही ठेवलं गणित, ते SC 17% आहे. म्हणजे 41, 17 आणि मुस्लिम असं गणित न ठेवता ओबीसी मधल्या यादवांना एकत्र, बाकी आता ते बाजूला काढायचं, त्यातलं फक्त यादव घ्यायचे, यादव आणि मागास अनुसूचित जाती आणि मुस्लिम यांना एकत्रित करून लढवायचं ठरवलं आणि मुलायम सिंग यादवांनी कमंडलच्या बहाण्याने वेगळीच राजकारणाची नीती अवलंबली. या नीतीचा मुस्लिमांना सोबत घेण्याचा प्रचंड मोठा फायदा होईल असं वाटू लागलं, पण घडलं काय? मुलायम सिंग यादवांच्या पश्चात त्यांच्या मुलाची सत्ता गेली, ती 2 टर्म गेली. मुलायम सिंग यादव तर बाहेर पडलेच पडले, पण अशा जातीय गणिताला धार्मिक जोड देऊन, म्हणजे काही वर्गाला हिंदूंपासून बाजूला तोडायचं आणि मुस्लिमांची सोबत घ्यायची, या गणिताला उत्तर प्रदेशनं नाकारलं. काँग्रेस उद्ध्वस्त झाली, समाजवादी पार्टी सत्तेच्या बाहेर गेली आणि तिथे भाजपा सत्तेत येऊन बसली. समग्र हिंदू असा विचार येऊ लागला. आपल्यातल्याच एका घटकाला बाजूला काढून त्याला मुसलमानांसोबत जोडायचं आणि यश मिळवायचं, हे गणित उत्तर प्रदेशामध्ये देखील जमलं नाही. बिहारमध्ये काय झालं? लालू प्रसाद यादवांनी या स्वरूपाच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला.
त्यांनी असाच यादवांच्या सोबत आणखी मुसलमानांना जोडायचं आणि मुस्लिम समाजाला जोडून यादव आणि मुस्लिम असं गणित घालत अनुसूचित जातीला आपल्या सोबत घ्यायचं, हिंदूंच्या मध्ये फूट पाडायची ठरवलं. घडलं काय? अहो, तिथे सत्ता लालू प्रसादांची येऊ शकली नाही, जोडतोड करावी लागली आणि तिथे भाजपचा जोर वाढला. नितीश कुमारांना यांच्यासोबत दोनदा येऊन साथ सोडावी वाटली आणि भाजपच्या सोबत जावं वाटलं, कारण मुसलमानांना सोबत घेऊन हिंदूंच्या मध्ये फूट पाडायची असं कुठलं गणित तुम्ही घालणार असाल तर त्याला यश मिळत नाही. झारखंडमध्ये हेच घडलंय. शेड्यूल ट्राईबला सोबत घ्यायचं, मुसलमानांना सोबत जोडायचं, या गणिताच्या मध्ये काँग्रेसची वाताहत झाली. शेड्यूल ट्राईबच्या थोड्याशा प्रवाहामध्ये तिथे सोरेन यांचा पक्ष मोठा होत गेला, पण आता सोरेन यांच्या पक्षाला सुद्धा धोबी पछाड मिळण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही जेव्हा हिंदूंच्या मध्ये फूट पाडून मुसलमानांना जोडण्याची गोष्ट करता तेव्हा गडबड होते. हे या निवडणुकाने दाखवून दिलेलं आहे, तिथल्या लढ्याने दाखवून दिलं आहे. महाराष्ट्रामध्ये काय वेगळं होत आहे? मला तेच सांगायचं आहे, राजकारणात अशा स्वरूपाच्या गोष्टींना यश मिळत नसतं, तेव्हा या गणितावर बसणाऱ्या लोकांनी याची काळजी घ्यायला हवी. नमस्कार.